नमस्कार मंडळी, जेवण असं की पाहूनच भूक वाढावी, चव अशी की दोन घास एक्स्ट्रा खाल्ले गेलेच पाहिजे. तर आज आपण अशीच काहीशी खास ढाबा स्टाईल थाळी बनवतोय. ही थाळी बनवताना आपल्याला कुठलीही भाजी किंवा डाळीसुद्धा वापरायच्या नाहीये. पाहुणे जरी आले तर अचानक तुम्ही ही खास थाळी बनवू शकतात. पाणी गरम केलंय, त्यामध्ये अर्धी वाटी काजू घालायचे. वजनी 100 ग्रॅम आहे. काजू तुकडा वापरला तरीही चालेल, अख्खे काजू वापरायचे नसेल तर. यामध्ये 2 उभे लांब चिरलेले कांदे घालायचे. उकळी आल्यानंतर मंद आचेवरती काजू आणि कांदा 10 ते 12 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. काजू आणि कांदा शिजतोय तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टोमॅटो बिया काढून चिरून घेतले ते घालायचे. त्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. इथे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. या तिखट आहे म्हणून मी 2च घातलाय. मिरच्यांचाच तिखटपणा या रेसिपीमध्ये असणार आहे. त्यानंतर अर्धा इंच आलं आणि 5-6 लसूण पाकळ्या घालायच्या. पाणी न घालता मिक्सरला छान प्युरी तयार करून घ्यायची. प्युरी तयार झाली. 10-12 मिनटं काजू आणि कांदा मस्त शिजलाय, कांदा मऊ झालाय, काजूसुद्धा मऊ झाले. गॅस बंद करून चाळणीवर हे मिश्रण गाळून घ्यायचं. संपूर्ण पाणी निघालं, वरतून परत गार पाणी घालायचं, म्हणजे कांद्याचा संपूर्ण वास निघून जातो आणि हे मिश्रण गार पाण्यामुळे लगेच गारसुद्धा होतं. आपण आज मस्त ढाबा स्टाईल रिच आणि क्रीमी kaju curry करतोय. तर हे आपलं व्हाईट ग्रेव्हीचं मिश्रण तयार झालं. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पाणी घालून स्मूथ अशी ग्रेव्ही दळून घ्यायची किंवा प्युरी तयार करायची. बऱ्याचदा ढाब्यावर तर काजू व्यवस्थित वापरतसुद्धा नाही, मगजच्याच ग्रेव्हीमध्ये काजू तळून घालतात, इतकी छान चव मिळत नाही. पण आज आपण परफेक्ट पद्धतीने kaju curry किंवा kaju masala बनवतोय. आपली व्हाईट ग्रेव्ही तयार झाली. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलंय, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं. हलकंसं गरम झालं की 2 तमालपत्र घालायचे, 1 इंच दालचिनी घालायची आणि 2 हिरव्या वेलची, 2 ते 3 हिरव्या वेलची पुढून त्यांना थोडेसे उघडून घेतले. हे 3च खडे मसाले घालायचे, याचीच चव kaju masala किंवा काजू करीमध्ये छान लागते. हलकेसे परतून घेतले की एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा जमेल तितका बारीक चिरायचा. हा कांदा आपल्याला आता छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित लालसर झाला, तयार करून घेतलेली टोमॅटो प्युरी घालायची आहे. टोमॅटो इतके लाल नव्हते म्हणून रंग थोडासा कमी आलेला आहे. तुम्ही मस्त लालबुंद हायब्रिड टोमॅटो वापरा. व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे. तर पाव चमचा हळद, 1.5 लहान चमचा धनेपूड घालायची आहे आणि 2.5 लहान चमचे आपल्याला काश्मीरी मिरची पावडर यामध्ये घालायची आहे, जी फक्त रंगाची असते. मध्ये 1 चमचाचा जो व्हिडिओ तो स्किप झाला आहे. मी इथे बरोबर 2.5 चमचे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, जी फक्त रंगासाठी आहे. कधीही रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही तयार करताना रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरा, जी तिखट नसते आणि रंग छान येतो. तिखटपणासाठी आपण हिरवी मिरची वापरली आहे. त्यानंतर अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर घालायची आहे. सर्व साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला एक 2 चमचे पाणी मिक्सरच्या भांड्यात घोळवून यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित परतले जाईल, कच्चापणा टोमॅटोचा आणि मसाल्यांचा निघून जाईल आणि मसाले करपणारसुद्धा नाही. आता झाकण ठेवून मंद आचेवर एक 4 ते 5 मिनटं याला छान परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा आपला मसाला परततोय. सुरुवातीलाच मी अजून 100 ग्रॅम काजू गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले होते. एक अर्धा पाऊण तास भिजवून घ्यायचे म्हणजे हे मऊ होतात. तुम्हाला अख्खा काजू वापरायचा नसेल तर तुम्ही काजू तुकडासुद्धा वापरू शकता, तो स्वस्तसुद्धा मिळतो आणि जास्तसुद्धा दिसतो. हा भिजवलेला काजू आपण चाळणीवर पाणी निथळण्यासाठी ठेवून घेऊया. काजू असा भिजवून वापरला. पुढे आपण एक ट्रिक करतोय, त्याने ही kaju curry अजून छान बनते. एकूण आपण इथे 200 ग्रॅम काजू वापरलाय, 100 ग्रॅम काजू आपण ग्रेव्ही करताना वापरलाय आणि 100 ग्रॅम काजू आपण भिजवून अख्खा वापरणार आहोत. तर इथे एक 5-6 मिनटं हे ग्रेव्ही मस्त अशी आपण शिजवून घेतली किंवा मसाला तेल सुटलेला आहे. आता यामध्ये आपण जी व्हाईट ग्रेव्ही तयार केली होती काजू आणि कांद्याची ती घालायची आहे. थोडंसं पाणी घोळवून घालायचं, थोडंसं म्हणजे अर्धा ग्लास पाणी आहे. संपूर्ण ग्रेव्ही निघते. व्यवस्थित एकजीव करायचं. जसं आपण एकजीव करतो व्हाईट ग्रेव्हीमुळे याचा रंग पूर्ण लाईट होऊन जातो आणि जशी जशी ही शिजली जाते रंग परत मस्त ऑरेंज होतो. आता कधी कधी काय होतं, आपल्या लाल मिरचीला रंग कमी असेल आणि ग्रेव्ही 6-7 मिनटं शिजवूनसुद्धा रंग आला नाही तर काय करायचं, चमचाभर तेल हलकं गरम करायचं, त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकून तुम्ही वरतून टाकू शकतात, म्हणजे ग्रेव्हीचा कलर मेंटेन होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, व्यवस्थित एकजीव करायचं, झाकण ठेवून 6-7 मिनटं हिला मंद आचेवर उकळून घ्यायची. ग्रेव्ही आपली उकळते तोपर्यंत पॅनमध्ये एक चमचाभर तूप घेतलंय. जो भिजवलेला काजू आपण पाणी निथळून घेतला होता तो यामध्ये घालायचा आणि 3-4 मिनटं तुपावर परतून घ्यायचं. असं केल्याने काजू करीची चव अफलातून लागते. एकतर काजू भिजवल्यामुळे मऊ होतो, खाताना छान लागतो. तुपावरती असा परतून घेतला की त्याचा खमंगपणा अजून वाढतो. आता तुम्हाला kaju curry किंवा काजू मसाल्यामध्ये मऊ काजू नको असेल, कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही काजू भिजवून न घेता डायरेक्ट तुपावर सोनेरी होईपर्यंत तळून ग्रेव्हीमध्ये घातला तरीही चालेल. पण मी सांगेल भिजवून घ्या, असा परतून घ्या, म्हणजे चव छान लागते आणि खाताना मऊसुद्धा लागतो. काजू 3-4 मिनटं छान असा परतून घेतला, जास्त रंग वगैरे बदलण्याची गरज नाही. 6-7 मिनटं ग्रेव्ही मस्त उकळून घेतली आहे. जशी जशी ही मंद आचेवर उकळली रंग अगदी सुरेख ऑरेंज कलर आलाय. जर रंग आलाच नाही तर काय करायचं ते मी मागे सांगितलं. त्यामध्ये आता हा भिजवून परतून घेतलेला काजू घालायचा आहे. सुगंध खूप मस्त येतोय आणि या प्रमाणात बनवलेली kaju curry 5 जणांना बरोबर पुरते, कारण खूप हेवी असते, जास्त खाल्ली जात नाही.
छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी अशी हातावर चुरून घालायची. मऊ झाली असेल तर हलकीशी तव्यावर गरम करा आणि मग अशी चुरून घाला, म्हणजे याचा फ्लेवर खूप छान येतो. कसुरी मेथी घालून सुद्धा व्यवस्थित एकजीव करायचं आहे. जशी जशी ग्रेव्ही उकळली जाते तिला मस्त तवंग सुटतोय. आता या काजू करीचा फ्लेवर अजून एन्हान्स व्हावा, मस्त क्रीमी आणि रिच लागावा, त्यासाठी यामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला मध घालायचं आहे. मध नसेल तर तुम्ही थोडीशी साखर घातली तरीही चालेल. छान एकजीव केलेला आहे. आता काजू घातल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर एक 5-6 मिनटं परत छान उकळून घेऊया, म्हणजे काजूमध्ये मसाल्यांचे फ्लेवर्स छान उतरले जातील. तर एक 5 ते 6 मिनटं मस्त उकळून घेते. एक 5-6 मिनटं झाले, इथे परफेक्ट kaju curry तयार आहे. चव तुम्हाला काय सांगू, इतकी भन्नाट झाली होती. यापुढे मोठमोठे हॉटेल किंवा रेस्टॉरंट्सच्या चवीसुद्धा मागे पडतील. कोथिंबीर घालून गार्निशिंग करायची आणि ही kaju curry सर्व करायची. 3 जणांसाठी करायची असेल तर याच्या अर्धच प्रमाण घ्या. 5 ते 6 जणांना ही भाजी छान पुरते. kaju curry सर्व करून घेऊया. थाळी सर्व करताना मस्त इथे चटपटीत कांदा आहे. कांदा चिरून त्यावर लिंबाचा रस, मीठ आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे. सोबत मस्त अजवाईनचे खस्ता खुसखुशीत लच्छा पराठे आणि क्रीमी अशी kaju curry. तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही kaju curry नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. ढाबा स्टाईल भरपूर रेसिपी चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि सर्व करताना थोडेसे तळलेले काजू आपण टाकू शकतो गार्निशिंगसाठी. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे नातेवाईक आणि मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. आता खाऊन बघूया चव कशी आहे. इतकी मस्त चव होती. घरातल्या मंडळींनी तर खाल्ल्यानंतर विचारलं, आजची रेसिपी काय बाहेरून म्हणजे आजचा पदार्थ मागवला आहे का, इतकी छान. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.